प्रत्ये आपण कधी goa जायचं?
जाऊ काहीतरी आज.
नंतर काय जायचं? मी व्हिडिओ पण नाही करत.
कसं आहे ना मित्रांनो, gym स्किप करणं बरोबर नाही आहे. चला, खूप मोठा प्लॅन आहे ॲक्च्युली, ते डिस्कस केला आपण थोडाफार.
यालाच
बघूयात आता काय कसं आपण इम्प्लिमेंट करतोय, बरोबर नितीन भाऊ? नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज खूप लेट झाला, सकाळी उठलो होतो लवकर, पण आपण सगळं काय म्हणतात लव लवकर गेलो गायगडवाडीमध्ये, ट्रेनिंग केली. एक एक ट्रेनिंगला आलो मी आत्ता, पण त्यात ट्रेनिंगला तर वेळ आहे, त्यामुळे आपण थोडासा वर्कआउट करून घेऊ म्हटलं आत्ता इकडेच नवीन ठिकाणावरती. आज आपण मारतोय बॅक. हा जो कोट आहे ना तो खूपच आपल्याला काय म्हणतात त्याला जुना वगैरे वाटला असेल किंवा सारखं वाचलेलं वाटलेलं असेल, पण भारी आहे. आणि हा पण मस्त वर्कआउट झाला, पूर्ण झाला, मस्त बॅक केली आपण आज. आता ट्रेनिंग चालू होईल, सो ट्रेनिंग संपून मग आपण घरी जाणार आहे. कसं आहे ना मित्रांनो, gym स्किप करणं बरोबर नाही आहे, म्हणून आपण करतो रेग्युलर बेसिसवरती, जसं टाईम भेटेल तसं, बट डेली gym ला येणं इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आपण gym ला येतो. आपल्याला थोडासा प्लॅन डिस्कस करायचा आहे, त्यामुळं नितीन भाऊ आलेत, बघूयात काय विषय. चला, खूप मोठा प्लॅन आहे ॲक्च्युली, ते डिस्कस केला आपण थोडाफार.
यालाच
बघूयात आता काय कसं आपण इम्प्लिमेंट करतोय, बरोबर नितीन भाऊ? Let's see, होप.
बघू.
डायरेक्ट आपण ना खेळायला आलोय आणि नितीन भाऊ आले होते, तर त्यांचं चाळीस ते पन्नास दिवस आहे ना खाली भारतचं आपला नकाशा आहे त्याच्या खालच्या दिशेला जे आहे साऊथ दिशेला, तर तिकडे फिरायचा प्लॅन आहे. चाळीस ते पन्नास दिवस नो होम, ओनली फिरायचं. आणि let's see त्याच्यावरती वर्क करूयात आपण, झालं पॉसिबल तर डेफिनेटली आपण जाणार आहे. आणि daily vlogging खरंच अवघड आहे रे, बट असो आपण प्रयत्न करणार आहे आणि मॅक्सिमम व्लॉग्स टाकायचा हे करणार आहे डेली व्लॉगिंगमध्ये. ओके, आणि ट्रॅव्हलिंगचे आपले vlog तर येतातच. आपले क्रिकेट क्रिकेट खेळणारे पोरं पण कधी सुधारणार आहे काय माहिती. आधी भरपूर यायचे, पण आता आहे ना काय देव जाणो काय त्यांना या हुक्की आली आहे, पोरच येत नाहीत जास्त लोक, लय कामात बिझी झालं वाटतं.
मित्रांनो, मला आहे ना अजून एक जस्ट एक अपडेट म्हणून द्यायची आहे. आपण टी व्ही एसवाल्यांशी आहे ना, त्यांचे जे टी एम आहेत अभिषेक म्हणून, त्यांच्याशी आपलं बोलणं झालं आणि आपण ते म्हणलं होतं की झाली आहे गाडी वगैरे, राईट. मागच्या ब्लॉगमध्ये पण म्हणलं होतं आपण झाली आहे वगैरे, पण काही नाही झाली अजून. तर त्यांच्याशी बोलणं झालं होतं, बघूयात ते काहीतरी सोल्युशन वगैरे फाइंड आउट करून आपल्याला लवकरच करतील अपडेट. ठीक आहे, असो. ए भाऊ, पोर येत नाही,
मी तरी एकटा झालोय.
अर्धा अर्धा तास झाला.
मला तर वाटलं चार पाच जण असतील.
हां हा, मग काय राव, जाऊ द्या, चला क्रिकेट जरा बघूयात क्रिकेट होतंय की नाही आज. क्रिकेट खेळायला फक्त चार लोक आलेले आहेत, चार, एक दोन तीन चार. I cricket खेळणार आहे आईला ॲज अ कार्डिओ म्हणून किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणून खूप चांगलं आहे, त्यामुळे आपण खेळतो. शाळेला मला वाटलं मला वाटलं शूज आपला गाडीत आहे, पण शूज गाडीत नाही आहे. असं आज चपलीवर खेळूयात. विकेट किपर कुठं चांगलं बघितलं का? आहे का नाही? पोरांची कमतरता, पोरच नाही आले. नुकतंच घरी आलो, चहा दिलाय, चहा पिऊयात आणि फ्रेश पण व्हायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. That's it. मित्रांनो, तुम्हाला आहे ना अजून एक अपडेट द्यायची आहे की जे आपला टी व्ही एसवाल्यांशी ना परत एकदा बोलणं झालं. I don't know मी तुम्हाला सांगितले की नाही, पण परत एकदा मी तुम्हाला जसं अपडेट देतो की उद्या आपण तिकडे जाणार आहे परत एकदा आणि let's see, परत ते बोलतात रिपेअरिंगचाच विषय बोलत आहेत ते, पण बघूया आता. मी लिटरली वैतागलो त्या टी व्हीला, आईच्या गावात टी व्ही एस त्या लायकी शून्य आहेत ती. जाऊ द्या, असो, पण जाणार आहे आपण उद्या टी व्ही एस शोरूमकडे. ओके मित्रांनो, मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, गोवाची गोष्ट आमच्या, ठीक आहे.
परत आपण कधी goa जायचं?
जाऊ काहीतरी आयुष्यात एकदा.
मंदिर काय जायचं? मी व्हिडिओ पण नाही करत आहे.
आणि ही जी ती व्हिडिओ आहे ना ती दोन हजार एकोणीसला पेपरला चाललो होतो, त्या पेपरचे तर आम्ही अभ्यास करताना आहे ना तो व्हिडिओ शूट केलेला आहे. मी तो तसाच शूट केलेला, पण तसं एक सांगतोय तुम्हाला की कधीपासूनची आमची लंबी स्टोरी आहे. उठाले भगवान डाल दो goa में. मी गोव्याला जाऊन आलो आहे, ठीक आहे. आमचा एक ग्रुप आहे, आठ जणांचा ग्रुप आहे, जो की क्रिएट केलेला मी स्वतः केलेला, दोन हजार अठराला समथिंग क्रिएट केलेला. आणि दोन हजार अठराच्या आधीपासून आमच्या त्या ग्रुपचं आहे ना डिस्कशन चाललं आहे की गोव्याला जायचं आहे सोबत, पण सोबत तर काय जाता नाही आलं, इंडिव्हिज्युअली एक एक जण गोव्याला जाऊन आला, पण त्यातले एक जण माणूस आहे ना असा आहे ना की तो अजून गेला नाही गोव्याला. आणि तेव्हापासून आमचं एक होतं की यार जायचं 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 आहे, पण आता जाण्यात काही मे बी उरलंच नाही असं म्हणता येईल, कारण की <laughs> जवळपास त्यातल्या चार जणां चार नाही तीन जणांचे लग्न झालेले आहेत, माझं आता होईलच, आणि बाकीचे काही कामधंदे वगैरे बघतायत करतायत, राईट. सो असा सगळा विषय आहे, ठीक आहे. पण आमचा एकत्र जाण्याचा प्लान आता परत चालू आहे. होईल की नाही सक्सेस don't know, पण चालू आहे विषय. Let's see. आता जस्ट ग्रुपवर थोडा डिस्कशन चालू होता आमच्या त्याच ग्रुपवरती, आणि त्या ग्रुपचं नाव पहिलं होतं goa कॅन्सल्ड ग्रुप, <laughs> असा विषय. ठीक आहे, असो. बस आजच्यासाठी एवढंच होतं. येस, आपलं थोडंसं काम पण चालू आहे आणि आता जेवण करणार आहे, नंतर ब्लॉग एडिट करणार आहे, अपलोड करणार आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, subscribe करा इफ तुम्हाला आवडलं तर. आणि नक्की सांगा की आम्ही गोव्याला जाऊ की नाही, म्हणजे जाऊ शकतो की नाही किंवा जाईल की नाही वगैरे. जय श्रीराम.